Raigad जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा सध्या सर्वत्र धुराळा सुरू असून सर्व पक्षीय उमेदवार प्रचारात रंगलेले पाहायला मिळत आहेत. रायगडमध्ये जिल्हा परिषदेकरिता 59 जागांसाठी राष्ट्रवादीचे 29 उमेदवार रिंगणात उतरले असून अजितदादांच्या अकाली निधनानंतर हे तळाशेत मतदारसंघातील उमेदवार दिशा जाधव तर पंचायत समितीचे उमेदवार मनीषा मालोरे हे उमेदवार अगदी साधेपणाने प्रचार करताना बघायला मिळत आहेत. तर दुसरीकडे सुनील तटकरे यांनी केलेल्या विकास कामांच्या माध्यमातून मतदार राजा आम्हाला विजयी करेल असा विश्वास राष्ट्रवादीच्या तळाशेत जिल्हा परिषद गणातून उभे असलेल्या उमेदवारांनी व्यक्त केलाय.
कैलासवासी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अकाली निधन झाल्यामुळे आम्ही सर्व कार्यकर्ते दुःखात आहोत. पण आज काही आमच्या ज्या योजना आहेत, गावची विकास कामं आहेत, ते आम्ही घरोघरी जाऊन प्रत्येक गावातील प्रत्येक घराघरात आम्ही पोहोचवण्याचं काम करतोय आणि त्यांचाही चांगला प्रतिसाद आम्हाला मिळतो. या ठिकाणी त्यांचा साथ मिळते आम्हाला. आम्ही विजयाचा विश्वास आम्ही तटकरे साहेबांनी केलेला विकास, रायगडचा विकास, जो काही रायगडचा विकास केलेला आहे तो तटकरे साहेबांच्या माध्यमातूनच झालेला आहे आणि आणखी त्याच्यात कशी भर पडेल आणि आणखी विकास कामं कशी होतील त्या दृष्टीने आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत आणि ते लोकांना पटवून देणार आहोत.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्यांचं जे दुःखद निधन झाले त्याबद्दल त्यांना मी पुन्हा भावपूर्ण श्रद्धांजली देते. आणि हे जो आम्ही आता प्रचार करत आहोत ते आम्ही दुःखातच करत आहोत आणि आम्ही प्रत्येक गावोगावी जातोय आणि आम्ही गावोगावी जात असताना सुद्धा आम्ही त्यांच्या माध्यमातूनच आम्ही हा प्रचार करतोय. पण आम्हाला हे म्हणजे वाईटही वाटते की आज दादा असते तर आम्हाला अजूनही जोश आला असता आणि आम्ही त्या उत्साहाने अजून आम्ही कामं केली असती. पण आम्हाला प्रत्येक गावोगावी जाऊन आम्हाला लोकांकडूनही आम्हाला खूप चांगला प्रतिसाद भेटतोय आणि आमचा जो प्रचार आहे तो त्यांच्यापर्यंत पोचतोय.